सांगलीतून जाऊया माढ्यामध्ये. आज माढ्यामध्ये महाविकास आघाडीसाठी एक महत्त्वाचा दिवस आहे. तर आज एकाच दिवशी दोन मोठे हादरे बसण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. सोलापूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील हे फडणवीसांची भेट घेणार असल्याचं कळतंय. तर धवलसिंग मोहिते पाटील हे विजयसिंग मोहिते पाटलांचे पुतणे आहेत. दुसरीकडे शरद पवारांचे कट्टर समर्थक अभिजित पाटील हे देखील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. अभिजित पाटलांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी बँकेनं जप्तीची कारवाई केली आणि त्यामुळेच ते शरद पवार गट सोडतील अशी सध्या शक्यता वर्तवली जाते. अशातच आज माढा या ठिकाणी फडणवीस हे लोकसभेच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यामुळे दिवसभरामध्ये माढ्यात काय घडामोडी घडतात ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सध्या माढ्यामध्ये हाय व्होल्टेज घडामोडी घडत असल्याचं आपण पाहतोय. गेल्या काही दिवसांपासून माढा हा मतदारसंघ चांगला चर्चेत आहे आणि आज सुद्धा माढ्यासाठी एक अतिशय मोठा आणि महत्त्वाचा दिवस आहे, कारण महाविकास आघाडीला दोन मोठे हादरे बसण्याची या ठिकाणी आज शक्यता आहे. सोलापूर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धवलसिंग मोहिते पाटील हे फडणवीसांची आज भेट घेणार आहेत. त्यामुळे ते फडणवीस यांच्याशी चर्चा करून भाजपमध्ये प्रवेश करतात का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. विशेष म्हणजे धवलसिंग मोहिते पाटील हे विजयसिंग मोहिते पाटलांचे पुतणे आहेत.